या ग्राउंडचं उद्घाटन करत आहेत. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतो. झाला असा की सध्या स्वराज्य क्रिकेट संघ टेंबवली जो आहे ना, तर मग त्यांच्यानी टुर्नामेंट अरेंज केल्यानी क्रिकेटच्या आणि आज त्यांचा शुभारंभ होतो. तोच शुभारंभ घेण्यासाठी आपण मग त्यांच्या थंय गेलो आणि उपस्थित मान्यवर, त्याच्यामध्ये पण आपल्या देवगड तालुक्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक आपले बगळे साहेब आलेले, त्यांची प्रमुख उपस्थिती होती थंयसर आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. तर मग याच्यासोबत त्यांचे इतर मान्यवर, सरपंच, उपसरपंच आणि इतर ग्रामस्थ असे मान्यवर होते. तर मग ह्यो जो समारंभ आहे ना, ह्यो एवढ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालो आणि तोच एक प्रयत्न तुमका दाखवचो की जे हे सोहळे असतात ते एवढ्या थाटामाटात आणि अगदी उत्साहात साजरे केले जातात आणि तोच उत्साह तांकां क्रिकेटच्या मैदानावरती पण आपल्याक बघूक मेळटा. तेंचो जो आसा ना तो आपल्याक क्रिकेटच्या मैदानावर बघूक मेळटा. तर मग ह्यो प्रयत्न जर तुमकां आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असतात तर कोकणासाठी_कायपण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, एकंदरीत ह्या जर बघशाल तर मग समजलं असत की बाबा आकडे थंडीचं वातावरण काय आता. थंडी कोकणात भरपूर पडला, कारण मग पूर्ण वर्षा जे वर्षावन जे ना जोपासलेला आम्ही कोकणवासियांनी, ता तुमका हयसर एवढे एक संपन्न असा वातावरण देऊन जाता आणि हीच खरी लाईफ आहे. चला, माका पण सर्दी झाली आहे, पाणी मारलं कलमावरती त्या अंगावर इला माझ्या आता, त्याच्यामुळे घसो पण थोडंसं बसलेलो आणि सर्दी होताच होता. असू दे, पण मग जो क्रिकेटचो ह्यो जो उत्साह आहे ना, ह्यो तुम्ही पण एन्जॉय करा होचो. चला.
ग्राउंड कापत आहोत ते आदरणीय या मंडळाचे संस्थापक सोमा राणे अर्थात आबा ही उभं आणि मोतीराम राणे ही उभं इथं आणि आमचे स्टोवाले एक वयस्कर वयोवृद्ध जे आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात यांच्याच आशीर्वादाने उपस्थित हा केक कापला जाईल. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
सोमाबा ही उभं इथं आणि त्यांच्यासोबत मंचावर यावं अशी मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करतो. एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे, बगळे साहेबांनी बॅटिंग घेतली, मंडळाचे अध्यक्ष त्यांना बॉलिंग करतायत. पाहूया षटकार की चौकार. अतिशय उत्कृष्ट मारलेला बॉल बगळे. 5 वर्ष पूर्ण होत असताना आम्ही आधीच वाढदिवस साजरा केला. याचं कारण असं, बरेचसे वेळ मुलांना आमचा वेळ नसतो, ते खेळायला जातात, प्रत्येक ठिकाणी त्यांची ट्रॉफी चालू असते आणि त्याच्यामुळे हा आम्ही या डिसेंबरला एक महिन्यापूर्वीच आम्ही हा वाढदिवस साजरा केला. सॉरी, माफ करा, या म्हणजे आमच्या तळवडे गावचे सुपुत्र आदरणीय दीपक तळवडेकर यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी, मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. हे 5 वर्ष गाठत असताना आमच्या या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मंगेशजी राणे हे या कार्यक्रमाच्या आज अध्यक्षस्थान त्यांनी भूषवावं असे मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. आम्ही नवोदितही आहोत, थोडस भावनावश होतो आदरणीय बगळे साहेबांना बघूनच, कारण ते ड्रेसवर आहेत. काही आमचं चुकलं असेल तर बगळे साहेबांनी माफ करावं. उपस्थित सर्व क्रिकेटप्रेमी बंधूंनो, आम्ही या 4 वर्षाची कारकीर्द सांगत असताना एक सेक्रेटरी या नात्याने आमच्याकडे पैसा नव्हता, काहीच नव्हतं. या ओस पडलेल्या जमिनीवर आम्ही 4 वर्षाची कारकीर्द असताना डॉक्टर आठवले यांना भेटलो. आमच्या आदरणीय मंगेशजी राणे यांच्या अनुषंगाने त्याच्या ओळखीने डॉक्टर साहेब म्हटलं, एक आमच्या तळागाळातला हा गाव आहे, एक आम्ही एक कार्यक्रम करूया, शिबिर राबवूया. या 4 वर्षाची कारकीर्द सांगत असताना आम्ही डोळे तपासणी शिबिर राबवले, आरोग्य तपासणी केली. ज्याला 4,500-5 हजार रुपये लागतात ते मंडळाचं पत्र घेऊन जावा, तुम्हाला 1200 ते 1400 रुपयात तुमची आरोग्य तपासणी होईल, असे शिबिर राबवले. मराठी शाळा, हायस्कूल यांना गेली 2 वर्ष कंपल्सरी वाटप केलं, वह्या वाटप केलं, मंडळाच्या वतीने त्यांना एक योगदान दिलं. एक मराठी शाळेचं वनभोजन कार्यक्रम आम्हीच राबवला. आमचे साहेब उद्दिष्ट आहेत. सर्व विचारवंतांना जे स्थानापन्न झाले त्यांना एक विनंती करतो, या 4 वर्षाची कारकीर्द सांगत असताना आता आम्हाला काय करायचं आहे? एक 100 रुपये देणगीदार देणाराही विचारतो, माझ्या 100 रुपयाचं काय केलास? जो 15 ते 20 वर्ष या मंडळाचा, या गावाचा कारभार सांभाळतो, आदरणीय माझे विलासजी राणे या मंडळाचे खजिनदार आहेत, आताही त्याला हिसाब विचारा, तो आताही देऊ शकतील. अशी कामकाजाची आमची पद्धत आहे आणि याच अनुषंगाने तुमच्या आशीर्वादाने आम्ही कामकाज करत आहोत. करायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटाच्या शब्दाला मान करून बगळे साहेब आम्हाला उपस्थित दाखवले. बगळे साहेबांचं मी अभिनंदन करतो, मंडळाच्या वतीने त्यांना हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद साहेब. त्याचप्रमाणे आमच्या ज्याने मगाशी नसतो पण येणाऱ्याला प्राधान्य दिलं ते वाव देणारे आदरणीय माझे परममित्र दुकंठ साहेब, माझे खजिनदार, मंडळाचे खजिनदार आदरणीय विलासजी राणे, त्यांना पुष्पगुच्छ श्रीफळ देऊन त्यांचं मंडळाच्या वतीने स्वागत करतील. मंडळाचे खजिनदार आदर धन्यवाद साहेब. माझी विद्यार्थी संघटनेमध्ये वरोली या ठिकाणी एक सर्व माझ्या खेळाडूंना मंडळाच्या एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांना आपलं वेळ दिला ते आदरणीय प्रमोदजी टेंबुलकर, धन्यवाद साहेब. आमच्या शब्दाला मान देऊन तुम्ही उपस्थित दाखव, धन्यवाद. त्याचप्रमाणे सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
जितेंद्र आणि सूर्यकांत.
योग होता, योगायोग आले. आमचा कार्यक्रम बघा, एक 4 वर्षाचे कार्यक्रम असताना एक इथं सन्मान होतोय. मी अभिमानाने सांगतोय, दीपक माझ्या भावाला उदंड आयुष्य लाभो अशी करतोय. धन्यवाद दादा. एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्याने या गावाला सहकार्य केले तर आदरणीय राणे मॅडम, धन्यवाद. मंडळाच्या वतीने तुमचं हार्दिक स्वागत. त्यावेळी त्यांचा सन्मान होईल. धन्यवाद.
सर्व टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. KOKANASATHI KAYPAN या चॅनलचे मालक शरद जाधव, सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. बंधूंनो, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. थोडासा वेळ होतो आहे, कार्यक्रम म्हटला की वेळ होणारच, कारण प्रत्येकाचा मानपान आहे तो त्याला द्यावाच लागतो आणि तो आम्ही देतच राहणार आणि देणारच. आमच्याच या सडेवाडीचे कळवणा, सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. धन्यवाद साहेब. जाऊ दे. अतिशय प्रदर्शन केलं, अतिशय अवर्णनीय आहे. धन्यवाद बाळा. त्यांचा सन्मान करतील बगले साहेब. धन्यवाद साहेब. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. ती छोटे पण कीर्ती महान या आदरणीय
सर्वात प्रथम व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय आपले नागरिक तसेच पदाधिकारी, आपल्या गावचे सर्व नागरिक, सगळे महिला मंडळ, सर्वात प्रथम आपण सर्वांनी माझं एवढं ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत केलं त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी म्हणतोय की आपले जाधव साहेब मगाचपासून म्हणतात की साहेबांनी वेळात वेळ काढून आले, वेळात वेळ. मी या तालुक्याचा प्रभारी आहे, मला तुम्ही कधीही बोलवा, रात्री अपरात्री बोलवा, मी तुमच्यासाठी कधीही हजर आहे. आणि याची प्रचिती सर्वांना चाललेली आहे. मंगेश राणे तुम्हाला कधीही सांगते. मंगेश राणे जरी आता सरपंच पदावर नसले तरी सुद्धा त्यांनी नेहमी ज्यावेळी आपल्या गावातली कुठलीही गोष्ट सांगितली त्यांना मी ऑफिशियली आणि अनऑफिशियली प्रत्येक वेळी माझ्या परीने जे सहकार्य करता येईल ते केलेले आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कार्यक्रम होणार आहे किंवा ही तुमची स्पर्धा एवढी भव्य दिव्य आयोजित केली जाणार आहे, यासाठी मला बोलावण्यासाठी किंवा निमंत्रण देण्यासाठी ज्यावेळी आपले पदाधिकारी आले त्यावेळी दोन गोष्टी महत्त्वाच्या मला त्यांच्याकडे लक्षात आल्या की सर्व गाव मिळून, सर्व वाड्या मिळून, सर्व नागरिक एकमेकांच्या एक दिलाने हा कार्यक्रम आयोजित करतात आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव बाळगला जात नाही. ही माझ्यासाठी खरोखर चांगली आणि आदर्शवत गोष्ट होती. मी एका पोलीस ठाण्याचा प्रभारी अधिकारी म्हणून काम करत असताना माझ्या हद्दीत राहणारा प्रत्येक व्यक्ती हा एकमेकांशी एक दिलाने, भाईचाऱ्याने आणि प्रेमाने वागला पाहिजे, एकत्र राहिला पाहिजे. आणि त्यासाठी अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम ज्यावेळी आपण आयोजित करतो त्याचा उद्देश हाच असला पाहिजे की सर्वांनी त्यामध्ये एक दिलाने सहभागी झाले पाहिजे. आणि या ठिकाणी आल्यानंतर मी पाहिले की सर्वच गटातील लोक, सर्वच पंथातील लोक, सर्वच जाती धर्मातील लोक अशी गुण्यागोविंदाने एकत्र येऊन हा कार्यक्रम इतका अद्वितीय रीतीने आणि एकदम सुंदर रीतीने आयोजित करतात, त्याबद्दल आपण सर्व त्या अभिनंदनास पात्र आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण फक्त या क्रीडा स्पर्धा आयोजित न करता याच्या मागे आपल्या मंडळाचे इतर खूप खूप उद्देश आहेत.
बगळे साहेब आणि अध्यक्ष राणे साहेब तसेच सर्व पदाधिकारी यांना नमस्कार. आजचा हा चषक मी जेव्हा टेंबवली गावात आलो किंवा ह्या देवगड ब्रँचला जेव्हा आलो तेव्हा टेंबवली हे गाव मला खरंच आवडलं आणि इथली माणसं स्वच्छ मनाची आहेत. ते नेहमीच आम्हाला वेळोवेळी चांगल्या कामासाठी सपोर्ट करत असतात.
तसेच आमचे दुसरे परममित्र सन्माननीय प्रमोदजी टेंबुलकर, सन्माननीय सोमा राणे, सन्माननीय दीपक जाधव, सन्माननीय गुरव साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी असलेले आताच या ठिकाणाहून निघून गेले ते सन्माननीय बगळे साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले सर्व क्रीडारसिक, ज्येष्ठ ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, स्वराज्य क्रिकेट क्लब टेंबवली सडेवाडी यांच्या वतीने ही भव्य अशी सर्कल अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाते. गेल्या 4 वर्षामध्ये आमचे मित्र योगेंद्र राणे यांच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही स्पर्धा हे डेकोरेशन या ठिकाणी मी पाहत आलो. आमचे परममित्र मार्गदर्शक आदरणीय टेंबुलकर हे नेहमीच सांगायचे की प्रसादजी आपण या ठिकाणी आलं पाहिजे, आमच्या शब्दाला मान देऊन आपले पाऊल या आमच्या व्यासपीठाला लागले पाहिजेत, परंतु वेळ मिळत नव्हता, जबाबदारी होती, यामुळे यायला मिळत नव्हतं. परंतु यावर्षी ठरवलं की स्वराज्याच्या या स्पर्धेला आपण निश्चित जावं आणि या कार्यक्रम पाहावा, कारण गेली 3-4 वर्ष पाहतोय की स्वराज्याच्या माध्यमातून अनेक उपक्रम या ठिकाणी या मंडळाने राबवित असताना नवोदित हे सर्व जे सहकारी आहेत या सर्व सहकार्यांना घेऊन या आधीच बगळे साहेबांनी सांगितलं की कोणताही जातीभेद धर्मभेद न बाळगता जी अतिशय आनंददायक आल्हाददायक गोष्ट मनाला वाटते आमच्यासारख्या सुशिक्षित तरुणांना, ती म्हणजे जातपात धर्मभेद न बांधता एकत्र एकोप्याने हे सर्वजण या ठिकाणी काम करतात, हे निश्चितच मनाला आनंददायी वाटतं आणि या सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो. भाकरवाडी क्लबच्या माध्यमातून गेली 25 वर्ष अनेक उपक्रम आम्ही तळवडे गावामध्ये राबविले, याचे सर्व साक्षीदार या ठिकाणी उपस्थित आहेत, जमलेले बांधव जे आहेत त्यांना माहिती आहे. त्या सर्वांच्या सहकार्यातूनच मंडळाचं यशस्वीपणे काम गेल्या वर्षी आम्ही 25 वर्ष पूर्ण करून नावलौकिक प्राप्त करून तळवडे गावाला आणि मंडळाला या ठिकाणी दिला. यासाठी आमचे मार्गदर्शक या ठिकाणी असलेले
हार्दिक स्वागत. एक वयोवर्ष 60 ते 65 वर्षाची ह्यांचे वडील
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्याने स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शिक्षणाचे महामेरू, भारतीय स्वराज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घृण विचाराची डोक्यातील घाण घडताना गावातली घाण साफ करणारे संत गाडगे बाबा, या सर्व परिवर्तनवादी विचाराच्या महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो. या स्वराज्य क्रिकेट मंडळाच्या या 5व्या वर्धापन दिनानिमित्त सांगायचं झालं तर मी पहिले 3 वर्ष हा यांचा मोठेपणा, गौरव मी लांबून ऐकत होतो, परंतु प्रत्यक्ष गेल्या वर्षी ज्यावेळी मी इथे पाहिलो त्यावेळी माझे डोळे दिपून गेले की अशा पद्धतीचा आमच्या छोट्याशा गावामध्ये मोठा कार्यक्रम होतो आणि मी या 3 वर्ष या कार्यक्रमाला मुकलो, याच्यासारखं दुर्दैव माझं नाही असं मला वाटायला लागलं. या
आमच्याच या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मंगेशजी राणे शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करतील. आमच्या शब्दाला मान देऊन आम्ही कालच गेलो होतो, साहेबांच्या घरी गेलो, आमचे माझे घरी आणि मी स्वतः आम्ही दोघांनी निमंत्रण. बंधूंनो, ही अशी व्यक्ती त्यांच्याबरोबर गाडी आम्हाला देतात, त्यांचंही मंडळाच्या वतीने अभिनंदन करतो आणि हा विचार मंचाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आमचे मित्र सागर घाडी यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
होते. खरोखरच कौतुक करावं लागेल स्वराज्य चषक 2023 च्या सर्व करावं लागेल, कारण त्यांच्या माध्यमातून हे 5वं वर्ष आणि सलगची 5 चषक 2023 मधून दिसून येते. मंडळाच्या सर्व सभासदांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी कौतुक वर्णन केलं जाईल याची नोंद घ्या.
शुभम घाडी.
बॉम्ब बॉम्ब.
2 दिवसानंतर.